एक कढई गरम करा, त्यात 1 कप रवा टाका व मध्यम आचेवर हलवून हलक्या सोनेरी रंगाचं होईपर्यंत भाजा. त्याच कढईत किंवा दुसऱ्या कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल किंवा तूप गरम करून घ्या. त्यात मोहरी टाका, 1 चमचा जिरं टाका, कढीपत्त्याची पानं टाका, 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापून टाका आणि 1 अख्खा कांदा कापून घालून व्यवस्थित परतून घ्या. त्यामध्ये 1 टोमॅटो घाला आणि व्यवस्थित परतून घ्या. इथे मी 3 चमचे दही घेतलेलं आहे. दही जरा आंबटच आहे आणि ते घालून ढवळून घ्यायचं आहे. दह्यामुळे उपम्याला टेस्ट चांगली येते. आणि आता त्यामध्ये ज्या कपाने आपण रवा घेतला आहे त्याच कपाच्या 2.5 पट पाणी घालायचं आहे. इथे मी 1 चमचा साखर घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि लिंबू, अर्धा लिंबू मी घातला आहे पिळून. उपम्यामध्ये बारीक चिरलेले गाजर, मटार हे सुद्धा घालू शकता तुम्ही आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. उकळल्यानंतर आच कमी करा आणि हळूहळू भाजलेला रवा घालत सतत ढवळत राहा, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आता त्यावर आपल्याला ताट ठेवून 5 ते 7 मिनटं मंद आचेवर शिजायला द्यायचं आहे. झाकून का ठेवायचं? कारण आता रव्याला पाण्याची वाफ लागली पाहिजे, त्याचं फुलणं गरजेचं आहे. झाकण न लावता ठेवलं तर वरची वाफ निघून जाईल आणि उपमा एकदम सुका होईल. आणि आता एकजीव करून घ्यायचा आहे. या प्रमाणाने जर उपमा केला तर एकदम मऊ होतो, खायलाही चविष्ट लागतो. म्हणजे आता हा उपमा एकदम तयार झालेला आहे. गरमागरम सर्व करा. हा बघा, व्यवस्थित तो शिजला गेलेला आहे, नरम झाला आहे. वरून कोथिंबीर घालून गरमागरम उपमा सर्व करा. या उपम्याची रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा.